जागतिक महिला दिनानिमित्त शेगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे कर्तृत्ववान महिलांचा सत्कार सन्मान. जागतिक महिला दिनानिमित्त येथील शहर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस प्रशासनाकडून शहरातील कर्तृत्ववान महिलांचा भेटवस्तू देऊन सत्कार व सन्मान करण्यात आला. शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक हेमंत ठाकरे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला महिला दक्षता समितीचे अध्यक्ष व निर्भया फाउंडेशनच्या सर्वेसर्वा माजी सामाजिक कार्यकर्ता कल्पना मसने, माजी नगरसेविका प्रीतीताई शेगोकार या प्रमुख उपस्थित होत्या. यावेळी शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हेमंत ठाकरे पाटील, महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस कर्मचारी यांच्या हस्ते कर्तृत्ववान महिलांचा शाल श्रीफळ देऊन व भेटवस्तू देऊन सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका प्रीतीताई शेगोकार आणि कल्पना मसने यांनी मार्गदर्शन केले. महिलांचा गौरव केल्याबद्दल पोलीस प्रशासनाचे आभार मानले. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, बुलढाणा.
नमस्कार, मी कल्पना मसने, महिला दक्षता निवारण समिती अध्यक्षा, पोलीस स्टेशन शेगाव. आज येथे पोलीस स्टेशनमध्ये महिला दिनाचे औचित्य साधून आमचा गुणगौरव गौरव करण्यासाठी येथे बोलवले, आमचा मान सन्मान केला, आम्हाला गिफ्ट दिले, आम्हाला पुष्प देऊन आमचा स्वागत सत्कार केला, आमचे मनोगत ऐकून आमच्याशी संवाद साधला. त्याबद्दल पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेबांचे, इथल्या कर्मचाऱ्याचे, अधिकार वर्ग वर्गाचे अधिकारी वर्गाचे सर्वांचे मी अगदी मनापासून धन्यवाद मानते.
अस्मितेचा व अस्तित्वाचा शोध देणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि शिक्षणाचे दालनं खुले करून देणारे आपले महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले आणि फुले दाम्पत्य आणि आरक्षणाचे जनक शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि या सगळ्यांच्या स्वप्नांना साकारणारे आपल्या संविधानकर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांना आपल्या घटनेमधून हक्क व अधिकार देऊन आज महिला शिक्षित आहे आणि विविध क्षेत्रामध्ये काम करत आहे. आणि आज स्त्री पुरुष समानता असल्यावरही पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये आजही महिलांना दुय्यम स्थान आहे. आणि आज स्त्री पुरुष समानता असल्यावरही महिला विविध क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज काम करत आहेत आणि आज नासापासून तर अंतराळापर्यंत महिला आज पोचलेल्या आहेत. आणि तसेच आज ॲटो पायलट किंवा ह्या सगळ्या बसेस ह्या कठीण गोष्टी आहेत, बाईक तर सोडा, हे तर नेहमीच आहे, हे तर चालतं, पण आज महिला ॲटो, बस, पायलट इतक्यापर्यंत पोचलेल्या आहे. आणि घटनेमधून महिलांना मतदानाचा अधिकार आणि आज ज्या महिला आपल्यापुढे सक्षम बसलेल्या आहेत की आज घर आणि समाज, राष्ट्र सगळ्या घडवत आहे, शिवाय नोकरी पण करत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.